S G Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण सहावारी साडीपासून म्हणजे साडेपाच मीटरमध्ये शाही मस्तानी नऊवारी साडी शिलाई करणार आहोत. साडी शिलाई करण्यासाठी मी इथे सहावार साडी घेतलेली आहे व दोन मीटर अस्तर घेतलेलं आहे. मापे पाहूया. कमरेपासून पायापर्यंतची उंची आहे अडतीस इंच, शीटघेर आहे छत्तीस इंच, पायाचा बॉटम आहे साडेसात इंच. दाखवल्याप्रमाणे अस्तरची घडी अशी ठेवलेली आहे. बंद भाग स्वतःच्या साईडने येईल अशी आपण अस्तरची एक घडी घेतलेली आहे. पुन्हा आपण अस्तरची दुसरी घडी घेतलेली आहे. अशा पद्धतीने अस्तर ठेवलेलं आहे. आता आपण कमरेपासून पायापर्यंतची उंची घेऊन अस्तर उंचीप्रमाणे कट करून घेऊया. आता कमरेच्या साईडने आपण बैठक भाग घेणार आहोत. शीटघेरचा तिसरा भाग बारा अधिक एक इंच, शीटघेरचा तिसरा भाग अधिक एक इंच घेऊन अशी बैठक भागाची खूण केलेली आहे. याच खुणेवरती आपण शीटघेरचं माप घेणार आहोत. इथेही आपण सीटघेरचा तिसरा भाग बारा इंचावरती खूण केलेली आहे व त्यापुढे दोन इंच आपण इथे वाढवून घेतलेला आहे व अशी सरळ रेषा आखून घेऊया. इथे आपण बारा अधिक एक तेरा इंचावरती बैठक भाग घेतलेला आहे. त्यानंतर इथेही बारा अधिक दोन इंच घेतलेला आहे शीटघेर. बैठक भागाच्या या खुणेपासून सरळ कमरेकडे रेषा आखून घेतलेली आहे. त्यानंतर बैठक भागाचा असा आकार आखून घेतलेला आहे व आपण पायाचा बॉटम घेतलेला आहे साडेसात इंचावरती. साडेसात इंचावरती केलेल्या खुणेपासून वरती सीटघेरपर्यंत अशी तिरपी रेषा आखून घेतलेली आहे. असे आपले अस्तरवरती मापे टाकून झालेले आहेत. आता आपण अस्तर कट करून घेऊया. हे आपले दोन पायासाठी दोन अस्तरचे पॅटर्न तयार झालेले आहेत. तर अस्तरचे पॅटर्न खोलल्यानंतर असे दिसतील. आता आपण सहावार साडी घेतलेली आहे. बऱ्याच कमेंट असतात पदर उलटा झाला, काष्टा उलटा झाला, तर आपण इथे पाहू शकता कमरेच्या साईडने आपण बसलेलो आहोत तर आपल्या उजव्या हाताच्या साईडने आपला पदर आला पाहिजे. सर्वात प्रथम आपण पदर कट करून घेऊया उंचीच्या डबल, म्हणजे अडतीस अधिक अडतीस इंच घेऊन आपण इथे अशी खूण केलेली आहे. आता या खुणेपासून सरळ पायाकडील साईडकडे आपण अशी सरळ रेषा आखून घेतलेली आहे. हा काठ आपला पायाकडील साईडचा आहे व इथे पंधरा इंच पायाकडील साईडकडून आपण साडी वाढवून घेतलेली आहे. कमरेकडील साईडने आपण साडी न वाढवता अशी तिर तिरपा टेप ठेवून आखून घेतलेला आहे. फक्त पायाकडील साईडने आपण पंधरा इंच साडी वाढवून असा पदर आखून घेतलेला आहे. या आखून घेतलेल्या तिरप्या लाईनवरती आपण पदर कट करणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे असा आपण तिरप्या लाईनवर पदर कट केलेला आहे. पदराच्या या तिरप्या भागावरती दाखवल्याप्रमाणे अशा आपण छोट्या छोट्या प्लेट घेऊन पदर शिलाई करणार आहोत. तर हा पायाकडील साईडचा काठ आहे. पायाकडील साईडच्या काठाकडून आपण प्लेट घ्यायला सुरुवात केलेली आहे. प्लेटची तोंड कमरेकडे मोडतील अशा आपण प्लेट घेतलेल्या आहेत. असा पदर शिलाई केलेला आहे. शिलाई केलेला पदर असा दिसत आहे. हा आपला पदर तयार झालेला आहे. आता आपण अस्तरचे पॅटर्न साडीवरती ठेवलेले आहेत. पायाकडील साईडच्या काठावरती आपल्या पायाचा बॉटम येईल असे आपण अस्तर ठेवलेले आहेत. जसं अस्तर आहे तसंच आपण अस्तर आखून घेतलेलं आहे. फक्त कमरेकडील साईडने इथे साडीचा कपडा आपण वाढवून घेतलेला आहे. बाकी अस्तर जसं आहे तसंच आपण कट केलेलं आहे. फक्त कमरेच्या साईडने आपण साडीचा कपडा वाढवून घेतलेला आहे. पायाचा बॉटम आपण असा शिलाई करणार आहोत. तसंच कमरेच्या साईडने आपण सात इंच साडी वाढवून घेतलेली आहे, ती इथे बैठक भागावरती छोट्या छोट्या तीन ते चार प्लेट देऊन आपण इथे ती साडी शिलाई करणार आहोत. पायाचा बॉटम शिलाई करताना अस्तरचा कपडा आतल्या साईडने दुमडून अर्धा इंच अस्तरचा कपडा आतल्या साईडने दुमडून दाखवल्याप्रमाणे असा पायाचा बॉटम आतल्या साईडने अस्तर शिलाई केलेला आहे. आता वरती सात इंच साडी आपली शिल्लक आहे ती आपण अशी घेतलेली आहे व बैठक भागाच्या या आकारावरती छोट्या छोट्या प्लेट घेऊन ही साडी अशी शिलाई केलेली आहे. बैठक भागाच्या शिलाईनंतर आपण अस्तर व साडीचा कपडा असाच शिलाई करत पायाच्या बॉटमपर्यंत घेतलेला आहे. याच पॅटर्नच्या दुसऱ्या साईडने शिलाई करताना आपण पायाच्या बॉटमकडून शिलाई करायला सुरुवात केलेली आहे. अस्तर व साडीचा कपडा एकसारखा पकडून बैठक भागाच्या खुणेपर्यंत आपण इथे असा शिलाई केलेला आहे. त्यानंतर जसं की आपण पॅटर्नच्या दुसऱ्या साईडने प्लेट घेतलेल्या आहेत तशाच आपण इथे छोट्या छोट्या प्लेट घेऊन हा बैठक भाग शिलाई करणार आहोत. दाखवल्याप्रमाणे पॅटर्नच्या एका साईडने आपण प्लेट बनवलेल्या आहेत तशाच प्लेट आपण दुसऱ्या साईडनेही घेणार आहोत. जेवढ्या आपल्या पहिल्या प्लेट आलेल्या आहेत तेवढ्याच प्लेट घेऊन दुसरा बैठक भागही आपण असा शिलाई केलेला आहे. तसंच कमरेच्या साईडने सुद्धा आपण साडीचा कपडा व अस्तरचा कपडा असा शिलाई करणार आहोत. अशा पद्धतीनेच आपण दुसरा पॅटर्नही शिलाई करून घेतलेला आहे.
शिलाई केलेले दोन्ही अस्तरचे पॅटर्न शिलाई केल्यानंतर असे दिसत आहेत, पाहू शकता. आता आपल्याकडे जेवढी साडी शिल्लक आहे त्या साडीचा आपण समोरचा घेर आणि काष्टा कट करणार आहोत. तर पायाकडील साईडच्या काठाकडून आपण कमरेपासून पायापर्यंतची उंची घेणार आहोत. इथे अडोतीस इंचावरती अशी खूण केलेली आहे. तसंच सरळ आपण एका प्लेटची रुंदी घेणार आहोत, म्हणजेच आठ इंचावरती अशी सरळ रेषा आखून घेतलेली आहे व त्याच काठाच्या दुसऱ्या साईडने आपण इथे बारा इंचावरती सरळ रेषा आखून घेतलेली आहे. आता आपण दोन्ही रेषा अशा तिरप्या लाईनमध्ये जोडून घेतलेल्या आहेत व अशी तिरपी लाईन आखून घेतलेली आहे. काठाच्या एका साईडने पूर्ण कमरेपासून पायापर्यंतची उंची घेतलेली आहे व दुसऱ्या साईडने आपण बारा इंचावरती खूण केलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्या साडीचे जेवढी साडी शिल्लक आहे त्या साडीचे दोन भाग झालेले आहेत. तर या खालच्या आपण काठाचा समोरचा घेर बनवणार आहोत. तसंच हा आपला वरती कमरेकडील साईडचा काठ आहे, या काठाचा आपण मागचा काष्टा बनवणार आहोत. बऱ्याच वेळेस काष्टा उलटा झाला ह्या बऱ्याच कमेंट असतात. तर इथे पाहू शकता काठाच्या साईडने आपण बसलेलो आहोत. तर आपल्या उजव्या हाताच्या साईडने आपला कमरेचा कमरेची साईड घ्यायची आहे आणि डाव्या हाताच्या साईडने आपल्याला पायाची साईड घ्यायची आहे. दाखवल्याप्रमाणे उंची अधिक पाच इंच घेऊन सरळ रेषा आखून घेतलेली आहे. ही सरळ रेषा आपली कमरेच्या साईडने आहे, म्हणजेच आपल्या उजव्या हाताच्या साईडने आपण कमरेची साईड घे घेणार आहोत. तसंच आपल्या डाव्या हाताच्या साईडने आपण पायाकडील साईड घेतलेली आहे. अशी गोल राऊंडमध्ये आपण आखून घेतलेला आहे. हा काष्टा आपला डाव्या पायावरती येणार आणि हा सिंगल काष्टा आहे. असा काष्टा आखून घेतलेला आहे.
समोरच्या घेरसाठी हा सरळ आठ इंचावरती कट केलेला आहे. त्यानंतर आपण तिरपी लाईन आखून घेतलेली आहे, त्या तिरप्या लाईनवरती साडी कट केलेली आहे, पाहू शकता. अशा पद्धतीने आपण तिरप्या लाईनमध्ये साडी कट केलेली आहे. आता हा आपण काष्टा कट केलेला आहे. काष्ट्याचा पायाकडील साईडचा भाग आपण असा गोल राऊंडमध्ये आखून घेतलेला आहे व तोही कट केलेला आहे. हा आपला काष्टा असा तयार झालेला आहे.
काष्ट्याच्या पुढे हा शिल्लक कपडा आहे तो आपण इथे वापरणार आहोत. बारा इंचावरती सरळ साडी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर हा जो कपडा आहे तो असा शिलाई करणार आहोत. दाखवल्याप्रमाणे सर्वात आधी आपण हा कपडा शिलाई करून घेऊया. शिलाई केलेला हा कपडा व्यवस्थित तिरप्या लाईनमध्ये आखून कट करून घेऊया.
इथे समोरच्या घेरसाठी आपण असा कपडा जोडून घेतलेला आहे. आता आपण समोरचा घेर तयार करणार आहोत.
दाखवल्याप्रमाणे पहिली प्लेट बनवताना पायाकडील साईडकडून आपण अशी झिगझॅग प्लेट बनवलेली आहे. तसंच वरच्या साईडने आपण इथे सरळ आठ इंच घेतलेला आहे. तो भाग असा समोरच्या साईडने ओढून समोर आठ इंच सोडून आपण अशी तिरपी प्लेट बनवलेली आहे. अशी पहिली प्लेट व्यवस्थित बनवून घेतल्यानंतर आपण समोरचा घेर अतिशय सुंदर आणि अगदी लवकर आपण बनवू शकतो. व्यवस्थित आपल्या प्लेट पडतात. पहिल्या प्लेटची ट्रिक आपण लक्षात ठेवायची आहे. पहिली प्लेट बनवताना वरती जो कमरेकडील साईडचा आठ इंच सरळ रेषेमध्ये आखून घेतलेला भाग आहे तो आपण पुढे घ्यायचा आहे. आता बाकी प्लेट बनवताना प्रत्येक प्लेटमध्ये अर्धा इंचाचं अंतर ठेवून आपल्याला प्लेट बनवायच्या आहेत. तसंच समोरच्या साईडने अर्धा इंच आपल्याला प्लेट अशी बाहेर घ्यायची आहे. आतल्या साईडने अर्धा इंच आपण गॅप ठेवून बाहेरच्या साईडने तो गॅप आपण इथे असा घेतो, त्यामुळे आपल्या प्लेटची रुंदी अगदी सारखी राहते. प्रत्येक प्लेटमध्ये आपण अर्धा इंचाचं जेवढं अंतर समोरच्या साईडने सोडलेलं आहे तेवढेच आपण बाहेरच्या साईडने अर्धा इंच प्लेट बाहेर सोडतो. तर एकसारख्या रुंदीच्या आपल्या प्लेट अशा तयार झालेल्या आहेत, पाहू शकता.
हा आपला समोरचा घेर अतिशय सुंदर सोप्या पद्धतीने तयार झालेला आहे. खूप सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. आणि आपली ही मराठमोळी महाराष्ट्रीयन आपली वेशभूषा कुठे कुठे पाहिली जात आहे नक्की कळवावी. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण या साडीची शिलाई पाहणार आहोत. शिलाईचा व्हिडिओ नक्की पहा. तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील तर नक्की विचारू शकता.
समोरचा घेर तयार झाल्यानंतर आपण इथे उंची मोजून घेणार आहोत. समोरच्या घेरची उंची मोजल्यानंतर आपण अस्तरचा पॅटर्न घेतलेला आहे. अस्तरचा पॅटर्न असा ठेवून अस्तरच्या पॅटर्नचे आपण बैठक भाग असा आखून घेतलेला आहे व समोरच्या घेरवरती बैठक भाग असा कट करून घेतलेला आहे.
हा आपला समोरचा घेर तयार झालेला आहे. आता आपण काष्टा पाहूया. काष्ट्याची काष्ट्याच्या काठाची रुंदी आपल्याला जेवढी ठेवायची आहे तेवढी ठेवून अशा प्लेट बनवून काष्टा बनवलेला आहे. तर दाखवल्याप्रमाणे असा आपण काष्टा शिलाई केलेला आहे. अतिशय सुंदर असा आपला काष्टाही तयार झालेला आहे. सर्वात आधी आपण पदर, अस्तरचे दोन पॅटर्न, समोरचा घेर व काष्टा असे आपले चार पॅटर्नमध्ये आपण ही नऊवारी साडीची कटिंग केलेली आहे. येणारा शिलाईचा व्हिडिओ अतिशय सोप्या पद्धतीने आहे, नक्की पहा. तसंच तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, मैत्रिणीसोबत शेअर करा. धन्यवाद.